तुम्हाला पण आता असं वाटतंय का की आपला स्टोन पडतच आला आहे, लघवीला त्रास होत आहे, लघवीला जळजळ होत आहे, रक्त जात आहे आणि पोटात एका बाजूला खूप दुखत आहे, की मग आता मी असं काय करू की हा स्टोन लवकरात लवकर निघून जाईल? जेव्हा खडा निघतो तेव्हा तो किडनीमधून लघवीच्या पिशवीमध्ये येणारी जी पाईप आहे, ज्याला आपण युरेटर म्हणतो, त्याच्यामध्ये अडकतो. जर तुमचा पण खडा किडनीमधून येणाऱ्या पाईपमध्ये म्हणजे युरेटरमध्ये अडकला असेल तर हे आपल्याला जाणून घ्यायला लागेल की त्याची साईज किती आहे आणि तो ट्यूबमध्ये वरच्या बाजूला आहे, मध्ये आहे का खाली आलेला आहे. जर आपल्याला माहिती असेल आपलं किडनी फंक्शन नॉर्मल आहे, किडनी आपली चांगली आहे, स्टोनची साईज 5 mm पेक्षा लहान आहे आणि स्टोन बऱ्यापैकी ट्यूबमध्ये खाली आलेला आहे, तर तुम्ही एक 3-4 तासासाठी पेन किलर घेऊन बघू शकता की ते दुखणं कमी होतंय का. जर 5 mm 7 mm पेक्षा लहान स्टोन असेल तर काही आपण औषधं असे घेऊ शकतो की ट्यूबमधली सूज कमी होते, ट्यूब थोडीशी डायलेट होते आणि ते स्टोन निघून जायला मदत करतात. सगळ्यात चांगलं तर हे राहील की अशा कंडिशनमध्ये तुम्ही तुमच्या युरोलॉजिस्टला कन्सल्ट केलं तर ते तुम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करतील.